आषाढी एकादशीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्र विठ्ठलमय झाला आहे. माऊली माऊली असं भक्तिभावाने म्हटलं जात आहे. मुंबईमधल्या वडाळा येथील विठ्ठल मंदिरात मोठ्या प्रमाणात भाविकांना दर्शन घेण्यासाठी मध्यरात्रीपासूनच भाविकांनी रांग लावलेली पाहायला मिळते. आपल्या लाडक्या विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी भाविक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. वडाळ्यातील विठ्ठल मंदिरातील आपण हे दृश्य पाहतोय. अवघा महाराष्ट्र विठ्ठलमय झालाय. आषाढी एकादशीच्या निमित्ताने माऊली माऊली असं भक्तिभावाने म्हटलं जातं आणि मुंबईतल्या वडाळा येथे विठ्ठल मंदिरात भाविकांनी गर्दी केली आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी, पाहूयात.
रामकृष्ण हरी माऊली. आज संपूर्ण महाराष्ट्र विठ्ठलमय झालेला आहे आणि सर्वत्र ठिकाणी आज एकच नारा गुंजत आहे, ते म्हणजे माऊली माऊली माऊली. आता आपण मुंबईमधल्या वडाळा येथील विठ्ठल मंदिरामध्ये आहे. आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भक्तगण आलेले आहेत आणि विठ्ठलाचे दर्शन घेत आहेत. आपण बघू सुंदर अशा पद्धतीने विठ्ठला तुळशीची माळ घातलेली आहे, तसेच रखुमाई देखील बाजूला आहे आणि आपण बघू शकतो रखुमाईला देखील सुंदर अशा पद्धतीने सजवण्यात आलेला आहे, हा-, हार घालण्यात आलेला आहे, तसंच तुळशीचा हार देखील घालण्यात आलेला आहे. आणि आपण बघितलं तर संपूर्ण जो गाभारा आहे विठ्ठल रखुमाई मंदिराचा तो संपूर्ण फुलांच्या आरासाने सजवण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी आपण बघितलं जसं, अ, मोठ्या प्रमाणात भाविक हे या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी, विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आले आले आहेत. आपण बघितलं जसा आपण बघू शकतो चंद्रभागेच्या ठिकाणी जसा वैष्णवांचा मेळा लागतो तसाच या ठिकाणी मुंबईमध्ये आज मांदियाळी आलेली आहे, संपूर्ण भक्तगणांची मांदियाळी आलेली आहे. आणि हा आपण बघितलं तर विठ्ठल मंदिर चारशे वर्षाचा प्राचीन विठ्ठल मंदिर आहे. हा आपण बघू शकतो चारशे वर्षाचा इतिहास या ठिकाणी लाभलेला आहे. संत तुकाराम महाराजांनी या मंदिराची स्थापना करण्यासाठी सांगितली होती आणि त्यानंतर या मंदिराची स्थापना देखील करण्यात आलेली होती. आणि आपण बघू शकतो या ठिकाणी याला प्रति पंढरपूर असं देखील म्हटलं जातं. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक हे दर्शनासाठी येत आहेत, आपल्या विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. आणि संपूर्ण ठिकाणी एकच नारा गुंजत आहे, तो म्हणजे माऊली माऊली आणि माऊली. आणि आपण भेटत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सकाळपासून धार्मिक कार्यक्रम देखील या ठिकाणी करण्यात येणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट ललितसह मनोज जारकर, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, वडाळ्यातील विठ्ठल मंदिरातून आपण सर्व भाविकांना या ठिकाणी जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना आपण दर्शन घडवलं. आपण त्या ठिकाणी आहात, कशा प्रकारच्या भावना भक्तांच्या आहेत, काय अधिकची माहिती?
रामकृष्ण हरी माऊली. आपण बघू शकता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज विठ्ठलमय झालेला आहे आणि आज सर्वत्र ठिकाणी एकच नारा गुंजत आहे, तो म्हणजे माऊली माऊली माऊली. चंद्रभागेच्या तीरी ज्या प्रकारे आपण बघू शकता वैष्णवांचा मेळावा जमलेला आहे, तशाच प्रमाणे संपूर्ण जगभरात आज आपण बघतो मांदी आली, भक्तांची मांदी आलेली आहे. आता आपण वडाळा मुंबई येथील विठ्ठल वडाळा येथील विठ्ठल मंदिरामध्ये आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो की मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत आणि आपण बघू शकता हा चारशे वर्षांचा इतिहास असलेला विठ्ठल मंदिर आहे. या ठिकाणी भक्तांची मध्यरात्रीपासून मोठी रांग लागलेली आहे. विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी मोठी रांग लागलेली आहे. या विठ्ठल मंदिरात प्रति पंढरपूर देखील असं म्हटलं जातं. याचं कारण देखील तसंच आहे, कारण की संत तुकाराम महाराजांच्या म्हणण्यानुसार या विठ्ठल मंदिराची स्थापना करण्यात आलेली होती आणि हा चारशे वर्षांचा जुना इतिहास आहे. आणि आपण बघू शकता की दरवर्षी मुंबई व मुंबईच्या बाहेरून भक्तगण या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात, आपल्या विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. आणि आपण बघू शकतो या मंदिराला सुंदर अशा पद्धतीने सजवण्यात आलेलं आहे. फुलांच्या आरासाने या ठिकाणी या मंदिराला पूर्णपणे सजवण्यात आलेले आहे. तसेच आपण बघू शकतो या ठिकाणी विद्युत रोषणाई देखील सुंदर प्रकार करण्यात आलेली आहे. आपल्याबरोबर या ठिकाणी माऊली आहेत, आपण त्यांच्याशी बोलत आहे. या ठिकाणी आज विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूया. ताई, आज आषाढी एकादशी आहे आणि आज तुम्ही विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी आलात. ताई, काय सांगाल, तुम्ही दर्शन घेण्यासाठी आलेला आहात? ताई, काय सांगाल, दर्शन घेण्यासाठी आलेला तुम्ही या ठिकाणी, काय सांगाल?
काय बोलताय?
दर्शन घेण्यासाठी आलात तुम्ही, काय सांगाल?
छान वाटतंय इथे येऊन, अभंगाच्या ह्याच्यामध्ये मस्त वाटतंय.
ताई, तुम्ही काय सांगाल, आज तुम्ही दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेला आहात, एका आषाढी एकादशी आहे, विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी.
माझ्या मराठीने.
ताई, काय सांगाल, तुम्ही आज दर्शन घेण्यासाठी इकडे आलात, काय सांगाल?
खूप बरं वाटतंय आणि सगळ्यांचा आनंद बघून जास्त आनंद होतोय.
आपल्या बरोबर या ठिकाणी अजून भाविक आहेत, आपण त्यांच्याशी बोलू. आपण बघू शकता त्यांच्या हातामध्ये तुळशीची माळ जी विठ्ठलाला अतिशय प्रिय आहे, आपण त्यांच्याशीच बोलूया. आजोबा, तुम्ही आज दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत, काय सांगाल? काय भाषा, आज आपण दर्शन घेण्यासाठी आलात, काय सांगाल? दादा, दर्शन घेण्यासाठी आलात, काय सांगाल?
असं
काय सांगाल?
नाही, चांगलं आहे.
आज आषाढी एकादशी आहे,
आज चांगलं आहे, चांगलं वातावरण चांगलं आहे, व्यवस्थित व्यवस्थित सर्व चाललेलं आहे. अशीच असू दे, चालू दे असंच.
तुमचं दर्शन झालं विठ्ठलाचं?
हा नाही, आम मिसेसचं झालं, माझं नाही झालं, माझं आता होईल दर्शन.
काय सांगाल, तुम्ही हातात तुळशीची माळा घेतलेली आहे, दर्शनासाठी आलात, काय सांगाल?
आता तुळशीची माळा घेतलेली आहे, दर्शनासाठी आलेले आहेत विठ्ठलाचं.
हा, दर्शनासाठी आलेलो, दर्शनासाठी आलेलो.
काय सांगाल दादा, काय सांगाल, तुम्ही कुठून आलायत, दर्शनासाठी आलायत का?
सांताक्रूज सांताक्रूज दर्शन नाही, घ्यायचं आहे, घ्यायचं आहे.
घेतलं दर्शन घेतलं? घ्यायचंय. काय वाटतं आज आषाढी एकादशी?
एकदम आषाढी एकादशी आनंदी, मजा मजा. विठ्ठलावर कुमार.
दादा तुम्ही कुठून आलायत, काय सांगाल, दर्शन घेतलं?
मी नेरूळवरनं आलोय, नवी मुंबईमधनं.
दर्शन घेतलं विठ्ठलाचं? विठ्ठलाचं दर्शन घेतलं?
नाही, चाललोय दर्शनाला, चाललोय, दर्शन घेतोय.
बाबा तुम्ही काय सांगाल, आषाढी एकादशी आहे, आषाढी एकादशी
हाँ हाँ हाँ, देवशयन आषाढ़ एकादशी. हाँ, हम लोग बरस का ट्वेंटी फोर एकादशी हम लोग व्रत करता है, ये तो महत्व का है.
नक्कीच नीलम, आपण बघू शकता या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी आलेले आहेत, दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. आपल्या विठ्ठलाचे एक एक क्षण आपला च-, फक्त विठ्ठलाचा बघण्यासाठी या ठिकाणी भाविक या ठिकाणी, आणि आपण बघू शकता या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम देखील सुरू आहेत. या ठिकाणी आता भ-, भज-, भजनाचा कार्यक्रम देखील सुरू आहे आणि आपण बघू शकतो हिंदू धर्मात आषाढी एकादशीला विशेष महत्व आहे. वर्षभरात येणाऱ्या चोवीस एकादशींपैकी आषाढी एकादशी सर्वात महत्त्वाची आहे, म्हणून या एकादशीला महाएकादशी म्हणून संबोधलं जातं. आणि आपण बघतो आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी तसेच पद्मनाभा एकादशी आणि मोठी एकादशी असं देखील म्हटलं जातं. आणि धार्मिक मान्य-, मान्यतेनुसार ही देवांची रात्र असते.
नक्कीच
या दिवसानंतर देव झोपी जातात आणि चातुर्मास.
मनोज, नक्कीच धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.